राजाचं नाव घेतल्याशिवाय या मातीचा इतिहासच पूर्ण होऊ शकत नाही. ते छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतमध्ये ग्रंथ लिहून बत्तीसाव्या वर्षी या मातीकरता प्राणाचं बलिदान करणारे स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. विचारपीठावर स्थानापन्न असणारे महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय भरत शेठजी गोगावले, राज्यातील ते आमदार असो किंवा नसो, पण राज्यातील अनाथांना, अपंगांना, निराधारांना, दुर्बलांना खऱ्या अर्थाने ज्यांचा आधार वाटतो आणि सातत्यानं या मातीमध्ये शेतकऱ्यांची चळवळ उभी राहावी, शेतकऱ्यांचा विचार पेरला जावा, दुर्बलांच्या पाठीशी इथल्या व्यवस्थेने उभं राहायला हवा विचार ज्या माणसानं या मातीमध्ये मांडला, विधानसभेमध्ये असो किंवा विधानसभेच्या बाहेर असो, जनतेच्या सभेत असो किंवा टीव्हीवरती असो, सातत्यानं ज्यांच्या बोलण्यामधून इथल्या व्यवस्थेच्या विरोधात, इथल्या शेतकरी चळवळीसाठी सातत्यानं आक्रोश ज्या महाराष्ट्राला बघितला ते आदरणीय बच्चूभाऊ कडू. मगाशी ज्योतिताई म्हणाले ती गोष्ट खरी आहे. छावा चित्रपट आज प्रदर्शित झाला आणि महाराष्ट्राला नव्हे तर देशाला, जगाला डोक्यावर घेतला. पण हा चित्रपट प्रदर्शित होण्याच्या पूर्वी सुद्धा आमच्यासारखी माणसं संभाजी महाराजांवर बोलायला लागली आणि ती बोलण्याकरता भांडवल दुसरं तिसरं कुठलं नव्हतं, ते भांडवल निर्माण झालं ते आदरणीय शिवाजी सावंत सरांच्यामुळे ते निर्माण झालं, आदरणीय विश्वास पाटील साहेबांच्यामुळे, त्यांच्या विचारामुळे आम्ही या ठिकाणी बोलायला लागलो. ते पानिपतकार आदरणीय विश्वास पाटील सर, विचारपीठावर स्थानापन्न असणारे उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख मंगेशजी चिवटे सर, ज्यांनी सुंदर असे विचार या ठिकाणी व्यक्त केले, ते आमच्या भगिनी प्राध्यापक वाघमारे, रजनीताई वाघमारे, विचारपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं तुम्ही या ठिकाणी एकत्र आलो, या करमाळ्याच्या मातीमध्ये ज्येष्ठ पत्रकार श्री नरसिंह अप्पा चिवटे यांना तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये प्रथमतः वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. काही मगाशी आपण सुंदर पद्धतीने बोलत होता आणि तुम्ही बोलत असताना मला जरा आठवलं, तुम्ही अनेक वेगवेगळ्या विचारवंतांची नावं सांगत होतात, मला नायपॉल आठवला.
नायपॉल हा मूळचा मध्य प्रदेशामधला, पण नायपॉल हा एक भारतीय वंशाचा असताना तो जागतिक कीर्तीचा एक मोठा विचारवंत म्हणून या नायपॉलचा गौरव झाला. नायपॉलला बुकर अवॉर्डने सन्मानित केलं गेलं. नायपॉलला नोबेल मिळाला. नोबेल मिळाल्यानंतर इंग्लंडच्या ज्या राणी एलिझाबेथ आहेत यांनी नायपॉलला सर नावाची पदवी बहाल केली. त्या नायपॉलचं मूळ सगळं कुटुंब जे आहे हे सगळं कुटुंब हे मध्य प्रदेशामध्ये. म्हणजे आजच्या कार्यक्रमाचं औचित्य त्याच्या एवढं आहे की हा कार्यक्रम मी सकाळ इथं सगळे जेवढे प्रमुख पाहुणे बसले त्यामध्ये कदाचित मी एकमेव असा पाहुणा आहे आदरणीय जंजाळ साहेब की मी सकाळपासून एकटा या कार्यक्रमासाठी, म्हणजे सकाळचं आरोग्य शिबिर असेल किंवा इतर सगळे कार्यक्रम असतील त्या प्रत्येकाचा साक्षीदार मी आहे. आणि म्हणून मला तो नायपॉल आठवला. भाऊ, तो नायपॉल ज्यावेळी भारतामध्ये यायचा त्यावेळी भारताबद्दल लिहायचा आणि एकेकाच लेखामध्ये लिहायचा. तो भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतामध्ये आला आणि त्यावेळी भारताबद्दल लिहिलं, भारत हा गरिबांचा देश आहे. काही वर्ष उलटून गेली, काही वर्षानंतर नायपॉल पुन्हा आला आणि पुन्हा आल्यानंतर त्याला भारताची होणारी प्रगती बघायला सुरुवात केली आहे. भारत बघायला लागला आणि त्या नायपॉलनं लेख लेख लिहिला, भारत हा विकसनशील लोकांचा देश आहे. काही दिवस उलटून गेले, भारतानं वर्ल्ड कपची मॅच जिंकली. त्या नायपॉलनं लिहिलं की भारत हा क्रिकेटसाठी वेडे असणारा लोकांचा देश आहे. मी नंतर नंतर विचार करायला लागलो की बरं झालं नायपॉल आत्ताच्या काळामध्ये आला नाही, तर नायपॉल इथं आला असता, विमानतळावर उतरला असता आणि महाराष्ट्राकडे बघितलं असतं तर म्हटला असता हा भारत महाराष्ट्र हा आकाचा देश आहे, आकाच्या आकाचा देश आहे असं म्हणू शकला असता. पण जर आज मी या करमाळ्यामध्ये आलो आणि करमाळ्यामध्ये आल्यावर मला नायपॉल आठवला, याचं कारण असं आहे की जर आज नायपॉल करमाळ्यामध्ये आला असता तर हा नायपॉल म्हटला असता की हा भारत आपल्या आई वडिलांचा सन्मान करणाऱ्या मुलांचा देश आहे. याचं कारण असं आहे की आपल्या वडिलांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस खऱ्या अर्थानं कसा साजरा करावा हे जर कोणी दाखवून दिलं असेल तर या चिवटे परिवारानं, महेशदादा चिवटे असतील किंवा मंगेशदादा चिवटे असतील, या दोघांनी खऱ्या अर्थानं आपल्या आई वडिलांचा वाढदिवस कसा साजरा केला पाहिजे, वडिलांचा वाढदिवस कसा न्याय दिला पाहिजे. कारण सकाळपासून अनेक दुर्बल लोक, अनेक लोक ज्यांना या व्यवस्थेनं न्याय द्यायला हवा, ज्या व्यवस्थेनं शिक्षण द्यायला हवं, आरोग्य द्यायला हवं, इथल्या व्यवस्था द्यायला हव्या, त्या देण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण भावंड करतायत ना, आम्हाला आपला अभिमान आहे. म्हणजे मगाशी उल्लेख निघाला की श्रीमंती कशामध्ये असते. प्रबोधनकार ठाकरेंचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलं आहे की प्रबोधनकार म्हणतात की घरामध्ये अनेक माणसं बसलेली होती आणि छोटेसे बाळासाहेब ठाकरे आतमध्ये आले. बाहेर खेळ चालला होता मुलांचा, मुलं खेळत होती आणि खेळता खेळता कोणी म्हणायचं माझ्या मुला वडिलांकडे एवढी पैसे आहेत, माझ्या वडिलांकडे एवढी संपत्ती आहे, माझ्या वडिलांकडे वडिलांकडे एवढी गाडी आहे, माझ्याकडे एवढं ते आहे, एवढं ते आहे. बाळ ठाकरेंना कळेना, बाळासाहेब छोटेसे, त्यांना कळेना की आपल्या वडिलांकडे काय आहे. ते आतमध्ये आले वडिलांना विचारलं प्रबोधनकार ठाकरेंना, केशव सुधाराम ठाकरेंना, दादा त्याच्याकडे हे घर आहे, ती श्रीमंती आहे, त्याच्याकडे तो पैसा आहे, तेवढी श्रीमंती आहे, दादा आपल्याकडे काय आहे? दादांनी काय सांगावं? प्रबोधनकार ठाकरेंनी आपल्या छोट्याशा मुलाचा म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा हात पकडला, त्यांना घराच्या बाहेर आणलं. घराच्या बाहेर आतमध्ये आलेल्या लोकांच्या चपला पडल्या होत्या, त्या चपलांकडे बोट दाखवलं आणि सांगितलं, बाळ आपली श्रीमंती याच्यामध्ये आहे, आपल्या दारात माणसं येतात किती आणि आपण त्यांना मदत करतो किती आणि ती समाधानी मनाने इथून जातात किती, यावर आपली श्रीमंती आहे. आणि ही श्रीमंती मुलानं कमवून दाखवली, कारण हा संस्कार असतो, हा संस्कार रक्तामधून यावा लागतो, हा संस्कार विचारामधून यावा लागतो. आणि हा संस्कार आदरणीय नरसिंह आप्पांनी आपल्या दोन्ही मुलांच्या काळजावर पेरला आणि त्याकरता उभं राहिलं हे सगळं. म्हणजे मी या ठिकाणी संग्राम बापू असतील किंवा अनेक अभंग महाराज असतील, ही मान्यवर माणसं आहेत या सगळ्या क्षेत्रामधली. मी मंगेश दादांचा गौरव एवढ्या करता करतो, मला माहिती आहे आज नरसिंह आप्पांचा वाढदिवस आहे, पण आप्पांच्या वाढदिवसाला मुलाचं कौतुक केलं पाहिजे. कारण मला जाणीव आहे की आपल्या कानानं आपल्या बापावर जर मुलाचं कौतुक ऐकलं तर बापाचं आयुष्य दहा वर्षांनी वाढतं असं म्हटलं जातं. आणि खऱ्या अर्थानं मंगेश दादा चिवटे यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष, म्हणजे आम्ही सामाजिक चळवळीतली माणसं आहेत दादा, आम्ही काही राजकीय लोक नाही, पण आम्हाला एक गोष्ट चांगली कळते, एक गोष्ट चांगली कळते की पाच वर्षापूर्वी मुख्यमंत्री सहायता कक्ष कुठं होता हे मला माहित नाही, आज मुख्यमंत्री सहायता कक्ष काम करतो का नाही हे मला माहित नाही, पण ज्या कार्यकाळामध्ये मंगेश दादा चिवटे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख होते त्या काळामध्ये गाव खेड्यातल्या प्रत्येक माणसापर्यंत या कक्षाचं नाव गेलं होतं हे महाराष्ट्रातली जनता आम्हाला सांगेल. इतकं सुंदर काम केलं. म्हणजे मी भरत शेठ आदरणीय मंत्री साहेबांना सुद्धा सांगू इच्छितो की अनेक जण म्हणतात सत्ता कशामुळे आली, सत्ता याच्यामुळे आली, त्याच्यामुळे आली. मी तुम्हाला सांगतो की तुमच्या पक्षाचे सर्वाधिक आमदार, मी काय पक्षाचा नाही तरी मी बोलू शकतो की मी जनता म्हणून तुम्हाला सांगतोय की आपल्या पक्षाचे निवडून आलेले सर्वाधिक आमदार असतील ना, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं काम एक गाव खेड्यापर्यंत या संपूर्ण टीमनं गेलं आणि लोकांना आधार द्यायचं काम केलंय. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. कारण नाती राहिली नाहीत ना, नाती कुठं टिकली? म्हणजे बाप आता मुलांनी वडिलांचा वाढदिवस साजरा करावा. मी तुम्हाला विनंती करतो, इथे एवढी आई किंवा बाप बसले, माझी तुम्हाला विनंती आहे, घरी जाऊन एकदा आपल्या मुलाला विचारलं, बाप माझा वाढदिवस किती आहे. जर तुमच्या मुलाला तुमचा वाढदिवस जर माहिती असेल तर बाप भाग्यवान आहे, जर माहित नसेल तर संस्कार देण्याची गरज आहे. ते आम्हाला आमच्या मुलांना शिकवायला लागेल. कारण परिस्थिती आता अशी आहे की बाप बेटा एकत्र येत नाही, भाऊ भाऊ एकत्र बसत नाही, बाप बेटाचं नातं चंद्र सूर्यासारखं झालंय. काही म्हणजे चंद्र आला का सूर्य येत नाही, सूर्य आला का चंद्र दिसत नाही. तर बाप घरात आला का पोरगा अंगणात जातं आणि पोरगा घरात आलं का बाप पारावर जातो. ही घराघरामधली परिस्थिती आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या वडिलांचा एका सुंदर पद्धतीनं, एका विधायक पद्धतीनं हा सुंदर असा वाढदिवस आपण साजरा करतायत ना, ही आमच्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. कारण मला माहिती आहे काही कार्यक्रम प्रचाराचे असतात, काही कार्यक्रम प्रबोधनाचे असतात, काही कार्यक्रम मनोरंजनाचे असतात. आजचा कार्यक्रम हा संस्काराचा कार्यक्रम आहे. हा खऱ्या अर्थानं तुम्ही संस्कार देण्याचं काम या ठिकाणी करताय. आणि म्हणून आपला पुन्हा एकदा मी छोटे परिवाराचं मनपूर्वक गौरव करतो आणि मंगेश दादांना सांगतो की दादा, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून तुम्ही त्या पदाला प्रचंड मोठ्या प्रमाणात न्याय दिला आणि या या काळात सुद्धा आपल्या हातून अशाच पद्धतीनं न्याय मिळत राहो. पलीकडं तुळशी वृंदावन सुंदर असं उभं केलं, ते आप्पांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलंय आणि त्याच्या बाजूला विठ्ठलाची मूर्ती आहे. वारकरी संप्रदायाचा वारसा तुम्ही सांगितलाय, म्हणजे पलीकडे जवळ पंढरपूर आहे. मी कधी कधी विचार करतो की आमची माणसं पंढरपूरला का जातात, का जातात? अरे बापू, अनेक जण म्हणतात आम्ही कशावर जातो पंढरपूरला? पांडुरंगाला भेटायला. पांडुरंग कोणाला भेटायला आला होता? तुम्हाला, मला, कोणाला? पुंडलिकाला. काय केलं पुंडलिकानं? पुंडलिकाच्या एका मांडीवर आईचं डोकं आहे, दुसऱ्या मांडीवर वडिलांचं डोकं आहे. आई वडिलांचं डोकं पुंडलिक दाबतोय, विठ्ठल भेटायला आलाय. आणि विठ्ठलाला विचारलं, पुंडलिका अरे मी थांबू कुठं? पुंडलिक म्हटला, थांब विठ्ठला, माझी आई झोपली आहे, माझे वडील झोपले, माझ्या आई वडिलांची झोपमोड होता कामा नये, विठ्ठला थांब. आणि विठ्ठलानं का पुंडलिकानं विठ्ठलानं विचारलं, पुंडलिका अरे पण थांबू कुठं? पुंडलिकानं काय करावं? बाजूला वीट पडली होती, उचलली, घेतली, विठ्ठला समोर फेकली आणि सांगितलं, विठ्ठला त्या विटेवर उभा राहा. आजही पंढरपूरला जाऊन बघा, पांडुरंग कशावर उभा आहे? विटेवर. कुणा करता आला होता? पुंडलिका करता. काय केलं पुंडलिकानं? आई बापाची सेवा. आणि हे मी सांगत नाही, हे जगद्गुरु तुकोबारायांनी गाथेत लिहिलं. तुकाराम महाराज म्हणतायत, माय बापे केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी, पुंडलिका काय केले पर ब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान हृदय धरी नारायण, तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. आई बापच देव आहे हे जगाला सांगायचं काम विठ्ठलानं केलंय ना, की या खऱ्या अर्थानं या मातीमध्ये सार्थकी लागलाय असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आणि मी तुमचा आमच्या शिवनिश्चल परिवाराच्या वतीने सुद्धा मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. तर आदरणीय बच्चूभाऊ असतील किंवा आपण असाल, सातत्यानं आम्ही मागच्या बारा ते तेरा वर्षापासून शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट नावाची संस्था चालवतो. आम्हाला कायम वाटतं आम्ही ज्या संस्था चालवतो ना त्या संस्था बंद पडल्या पाहिजेत. म्हणजे बच्चूभाऊ अपंगांकरता जे काम करतात ना, काम थांबलं पाहिजे का? हे काम करायची वेळच यायला नको, अशी व्यवस्था इथं राह उभी राहायला पाहिजे, हे सातत्यानं वाटतं. वृद्धाश्रम चांगले काय? देशामध्ये वृद्धाश्रमांची संख्या वाढती आहे. आम्हाला वाटतं वृद्धाश्रम बंद झाले पाहिजेत का? तर कुठल्या बापाला वृद्धाश्रमामध्ये जाण्याची वेळच यायला नको, अशी व्यवस्था उभी करायचा विचार आमचा आहे. पण दुर्दैवाने तसं होत नाही आणि होत नाही म्हणून हे काम करावं लागतं. आज व्याख्यानाच्या माध्यमातून जे काही मानधन असेल त्यामधून मागच्या बारा वर्षापासून आम्ही शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट या नावाची संस्था चालवतो. या संस्थेच्या माध्यमातून आज रोजी माझ्याकडे राज्यातल्या ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात आणि ज्या मुलांना आई वडील नाहीत अशी एकशे अठ्ठावीस पोरं शिक्षणाकरता दत्तक आहेत. माझ्या तीन मुलींची लग्न झाली आहेत आणि मला दोन नातू सुद्धा आहेत, हे अभिमानानं सांगतो. पण हे आमचं एकट्याचं काम नाही आहे. हे काम या कामासाठी आदरणीय बच्चूभाऊ आमच्याकडे कितीतरी वेळा येऊन गेले. आदरणीय मंगेश दादा, ही माणसं फक्त या स्टेजवर बोलतात अशी बोलणारी माणसं नाही, ही करणारी माणसं आहेत. ही ज्या क्षेत्रात जिथं जातील तिथं सोनं करतील. कारण मी बऱ्याचदा सांगतो, मंगेश दादा, तुम्ही मुख्यमंत्री सहायता कक्षाचं काम केलं, आता तुम्ही उपमुख्यमंत्री सहायता कक्षाचं काम करताय. तर मला बऱ्याचदा वाटतं की जर मी तुम्हाला विचारलं, आमची माणसं म्हणतात ना की माणसाला व्हायचं असेल तर काय व्हावं, माणसाला वाटतं सोनं व्हावं. तर सोन्याची किंमत तर असते गळ्यामध्ये घालण्यापुरती, बोटामध्ये अंगठी करून घालण्यापुरती. पण मला वाटतं माणसानं सोनं होऊ नये, माणसानं व्हायचं असेल तर परीस व्हावं, त्याच्या जवळ जावं, त्याचं सोनं करून टाकावं. आणि हा माणूस परिसासारखा आहे, जिथं गेला पत्रकार क्षेत्रामध्ये काम केलं, आभाळाची उंची गाठली, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम केलं, आभाळाची उंची गाठली. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपला आवाज हा विधिमंडळामध्ये एवढा घुमावा एवढी अपेक्षा त्या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महावादळांच्या पुढे लटाके, पुढे संकटाच्या.